Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये मोठी राजकीय घडामोड घडली. या महानगरपालिकेमध्ये शिवसेना शिंदे गटाचा महापौर होणार आहे. राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शिवसेना शिंदे गटाला पाठिंबा दिला असल्याची माहिती शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिली. यावर आता किशोरी पेडणेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
महत्वाची जबाबदारी असते आणि त्या महत्वाच्या जबाबदारी बरोबर विशाखाताई राऊत सारख्या ज्यांनी आधी पण गटनेता म्हणून काम केलंय त्या माझ्या सोबत आहेत. माझ्याबरोबर सगळे हे यंग जनरेशन जे नगरसेवक आहेत ते सगळे माझ्या सोबत आहेत आणि अनिल परब म्हणा, अनिल देसाई म्हणा, संजय राऊत साहेब म्हणा, विनायक राऊत, ह्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांचं मला मार्गदर्शन आहे. आदित्य ठाकरे साहेब आणि उद्धव साहेबांनी जी जबाबदारी दिली आहे ती आम्ही समर्थपणे नक्कीच पे करू कामगिरी. आणि जे जे अशी पण आमच्यावर कायम संकट येत राहिली त्या संकटाला आम्ही सामोरं जायला तयार आहोत.
यावेळी विरोधकांची संख्या जास्त आहे, तेच विरोधकांचा पावर दिसेल.
इथे पॉवर दाखवण्यापेक्षा मुंबईचं काय भलं आहे आणि मुंबईसाठी काय काय अजून केलं पाहिजे या ह्याच्यामध्ये आम्ही राहू.
तुम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये देखील युती म्हणून लढला होता, परंतु कल्याण डोंबिवलीचं मनसेने जे आहे ते आता शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिलाय कुठेतरी.
शिवसेनेला
बघा, या राजकारणामध्ये ज्यांनी भाजपनी कायम सतत मुस्लिमांचा द्वेष, काँग्रेसचा द्वेष केला तर अनेक ठिकाणी भाजप आणि काँग्रेस एक झाली आहे. त्यामुळे या राजकारणाच्या समीकरणाला काही मी फारसं आम्ही महत्व देत नाहीये. ते पक्षप्रमुख बघतील. आम्हाला जे कामगिरी देतात की नगरसेवकांकडनं सगळं काम करून घ्या किंवा जे ते आम्ही करू, आमचं काम आम्ही चांगलं.
नाही, पण पाच सहा पाच सहा महापालिका तुम्ही एकत्र लढला, दोन भाऊ एकत्र लढले, असं असताना शिंदे शिवसेनेला पाठिंबा मनसे देतोय.
वेगळी युती एकनाथ शिंदे किंवा
ज्यांच्यावर टीका केली पूर्ण निवडणुकीच्या दरम्यान त्यांच्याशी युती.
मी याच्यावर काही बोलणार नाही, याच्यावर ते आमचे पक्षप्रमुख.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.